अब कस्नु छ।
नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं बाबा न्यूजवर. आजचं प्रकरण खूपच धक्कादायक आहे. I P L दोन हजार पंचवीसमध्ये गुजरात टायटन्सकडून खेळणारा दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कागीसो रबाडा अचानक दोनच मॅचनंतर गायब झाला. कोणालाच काही कळेना, हा एवढा मोठा खेळाडू असा अचानक का परतला? सुरुवातीला सांगितलं गेलं की वैयक्तिक कारणामुळे रबाडा मायदेशी परतला आहे, पण आता खुद रबाडाने एक निवेदन जाहीर करत धक्कादायक सत्य सांगितले. मंडळी, रबाडा एका ड्रग टेस्टमध्ये पॉझिटिव्ह आढळला आहे आणि म्हणून त्याच्यावर I P एलमधून तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. आता प्रश्न येतो, एवढा दर्जेदार गोलंदाज ज्याच्या यॉर्कर्स बॉलवर मोठमोठे फलंदाज हादरतात, तो ड्रग्ज घेतोय का? कसं आणि नेमकं काय घडलंय? तर चला सविस्तर जाणून घेऊया. कागीसो रबाडा दक्षिण आफ्रिकेच्या डेल स्टेन आणि मार्करनंतरचा सगळ्यात भयंकर वेगवान गोलंदाज. बुमरासारख्या विकेट टेकर गुजरातने यंदा त्याच्यावर तब्बल दहा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये खर्च केले आहे. पण आता याच रबाडावर I P एलमध्ये बंदी घालण्यात आली आहे. त्याचं कारण म्हणजे रिक्रिएशन ड्रग्सचा वापर. हे प्रकरण तो स्वतः मान्य करत निवेदनात म्हणाला, माझी अलीकडेच एक ड्रग टेस्ट झाली आणि त्यात मी पॉझिटिव्ह आलो आहे. मला जे काही केलं त्याबद्दल मी खूपच खंत व्यक्त करतो आणि सर्व चाहत्यांची माफी मागतो. रबाडा पुढं म्हणतो की क्रिकेट खेळण्याचा विशेष अधिकार मी कधीही गृहीत धरला नाही. हा अधिकार माझ्यापेक्षा खूप मोठा आहे. सध्या मी तात्पुरत्या बंदीत आहे, पण पुन्हा मैदानावर परतण्यासाठी मी आतुर झालो आहे. मंडळी, E S P N क्रिसिनफोच्या रिपोर्टनुसार रबाडाने या ड्रग्सचा वापर जानेवारी फेब्रुवारीमध्ये जेव्हा तो एस ए ट्वेंटी लीगमध्ये एम I cape टाऊनकडून खेळत होता तेव्हा त्याने केला होता. पण इथे एक महत्त्वाचं स्पष्ट करू इच्छितो, रिक्रिएशन ड्रग्ज म्हणजे काय? तर हे परफॉर्मन्स वाढवणारे ड्रग्ज नसतात, तर मजा किंवा रिलॅक्स होण्यासाठी वापरले जातात. यामध्ये अल्कोहोल, तंबाखू किंवा इतर बेकायदेशीर ड्रग्ज येतात. काही औषधांचाही गैरवापर यात होतो. या ड्रग्जमुळे मेंदूवर परिणाम होतो, यकृत बिघडते, मानसिक आरोग्य कोलमडतं, व्यक्ती हिंसक होऊ शकतो आणि शेवटी आणि शेवटी कॅरियरचाही घात होतो. अशाच प्रकरणात आपल्या पृथ्वी शॉचा पण बळी पडलेला आहे. इंग्लंडचा एलेक्स हेल्ससुद्धा यात अडकला होता. सध्या तरी रबाडावर तात्पुरती बंदी आहे. I C सीकडून अजून काही निर्णय घेण्यात आलेला नाही, पण ही चूक त्याच्या कॅरियरला धक्का देईल का यावर सगळ्यांचं लक्ष आहे.
रबाडाने शेवटी त्याचे agents cricket South Africa Gujarat Titans लीगकडून team आणि कुटुंबियांचे आभार मानले. या कठीण काळात त्याने मिळवलेला पाठिंबा त्याच्यासाठी महत्त्वाचा ठरला आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, रबाडाची ही चूक ती सुधारता येईल का, की त्याचं कॅरियर संपुष्टात येईल? खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशा विशेष आणि भारी कंटेंट पाहण्यासाठी आमच्या बाबा न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.